मल्हार नावानं मटण दुकानांना प्रमाणपत्र देऊ नये, जेजुरी देवस्थानच्या काही सदस्यांचा घोषणेला विरोध. देवताच्या नावे मटण दुकानांना प्रमाणपत्र देण्याच्या मंत्री राणे यांच्या घोषणेला जेजुरीच्या मार्तंड देवस्थानानं विरोध दर्शवलाय. खंडोबाला पुरणपोळीचा नैवेद्य असतो. आमचा देव शाकाहारी असून मल्हार नावानं मटण दुकानांना प्रमाणपत्र देऊ नये, अशी विनंती देवस्थानच्या काही सदस्यांनी केली आहे. तर दुसरीकडे या देवस्थानच्या 5 विश्वस्तांनी राणे यांना पाठिंबा दर्शवलाय. पुणे जिल्ह्यातील जेजुरीच्या खंडोबाला मल्हार मार्तंड असं म्हटलं जातं. राज्यातील बहुजन समाजाचे हे कुलदैवत आहे. हा देव शाकाहारी असला तरी याच्या जागरण गोंधळात बोकड कापलं जातं. खंडोबा देवस्थान असलेल्या पुरंदर परिसरात मटणात हलाल किंवा झटका असा भेद नाही. पुणे जिल्ह्यात मात्र हलाल किंवा झटकापेक्षा बोलाई मटणाला प्राधान्य असतं. हवेली तालुक्यातील वाडेबोलाई या देवीचे भक्त केवळ मेंढीचे मांस खातात. पुणे जिल्ह्यात बोकड की बोल्हाई हा भेद अधिक मानला जातो. मंत्री राणे यांनी मटण दुकानांना मल्हार प्रमाणपत्र देण्याच्या केलेल्या मागणीला विरोध झाला होता. हिंदू धर्मियांमध्ये खाटीक समाज मोठ्या संख्येने आहे. हा समाज अनुसूचित जातीमध्ये येतो. राज्यात या समाजाचे 2 आमदार आहेत. अनुसूचित जातींच्या पोटजातीमध्ये भाजपने दुभंग घडवून आणला आहे. त्यामध्ये बौद्ध विरोधात आणि उर्वरित 58 अनुसूचित जाती भाजपच्या बाजूने उभ्या राहिल्याचं या विधानसभा निवडणुकीत स्पष्ट झालं होतं. हिंदू खाटीक समाजाला मल्हार मटण प्रमाणपत्रामुळे लाभ होईल, या समाजातील युवकांना रोजगार लाभेल असा दावा मंत्री नितेश राणे करत आहेत.
घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया आप कलेक्टर.
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.